या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर.
प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना अधिकाऱ्यांना दरवाजा आतून उघडा म्हणून जबरदस्ती करत आहे. घेऊन या ठिकाणी अक्कलकोटचे आमदार भाजपा अध्यक्ष हे एबी फॉर्म घेऊन जाण्यासाठी आतमध्ये प्रशासनाचा आणि संविधानाचा अपमान करत आहेत.
साईडला साईडला सारखा.